हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला तळणीचे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे, म्हणजेच फ्राय मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे बघा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, तळणीचे मोदक बनवण्यासाठी इथं मी एक वाटी सुकं खोबरं घेतलंय. खोबरं मी छान असं बारीक खिसून घेतलेलं आहे बघा. आणि त्याचसोबत एक वाटी खोबऱ्यासाठी इथं मी एक वाटी गूळ घेतलाय. इथे मी गूळ छान असा बारीक करून घेतलाय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गूळ छान असा खिसून सुद्धा घेऊ शकता. आता पहिल्यांदा आपल्याला मोदकामध्ये भरण्यासाठी जे सारण लागतं ते सारण बनवायचंय. त्यासाठी बघा, मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. आता या कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. आता तूप बघा थोडंसं गरम झालं की यामध्ये मी सुक्कं खोबरं घालतीये आणि गॅसची फ्लेम मी अगदी मीडियम केलेली आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे सुक्कं खोबरं अगदी एक ते दोन मिनिटासाठी छान असं फ्राय करून घ्यायचंय. अगदी हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करायचंय, जास्त फ्राय करायचं नाही, नाहीतर काय होतं बघा, खालच्या साईडनी खोबरं करपल्यासारखं होतं आणि खाताना सुद्धा कडवट लागतं. त्यामुळं अगदी एक ते दोन मिनिटासाठी मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचंय. तर बघू शकताय आपलं खोबरं छान असं फ्राय झालेलं आहे, म्हणजे परतून घेतलेलं आहे बघा. आता यामध्ये मी आपण जो बारीक करून घेतलेला गूळ आहे तो गूळ मी यामध्ये घालते. आता गूळ घालून बघा परत आपल्याला याला एक ते दोन मिनिटासाठी छान असं परतून घ्यायचंय. तर बघा, इथं मी गूळ आणि खोबरं वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर थोडीशी खसखस असेल तर तुम्ही यामध्ये थोडी खसखस सुद्धा घाला. माझ्याकडे सध्या नाही त्यामुळे मी घातलेली नाही. तर बघा, गूळ आणि खोबरं मी परत एक ते दोन मिनिटासाठी छान असं परतून घेणार आहे. त्याचसोबत यामध्ये बघा थोडीशी विलायची आणि अगदी थोडीशी बडीशोप, त्यामध्ये साखर घालून बघा मी त्याला छान वाटण करून घेतलंय. ते वाटण मी यामध्ये घातलंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बघा फक्त विलायची पावडरसुद्धा घालू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. आता याला बघा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता बघा, जास्त वेळ आपल्याला हे सारण भाजून घ्यायचं नाही, नाहीतर काय होतं गूळ अगदीच मेल्ट होतो आणि बघा ते सारण जे आहे ते कडक होतं. त्यामुळं अगदी एक ते दोन मिनिटासाठी हे सारण आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त असं आपलं सारण बनून तयार झालेलं आहे. आता मी हे सारण बघा एका भांड्यामध्ये काढून घेते आणि याला छानच थंड करून घेते. आपलं सारण व्यवस्थित थंड होतंय तोपर्यंत आपल्याला बघा मोदक बनवण्यासाठीची जी कणिक आहे ती कणिक मळून घ्यायची आहे. त्यासाठी बघा इथं माझ्याकडे एक मोठा चमचा आहे, त्या चमच्याने बघा तीन ते चार चमचा इतका मी मैदा घेतलेला आहे आणि त्यासोबतच बघा दोन चमचा इतकं मी गव्हाचं पीठ घेतलंय. म्हणजे अंदाजे बघा एक वाटी इतकं मैदा आणि अर्ध्या वाटीपेक्षाही कमी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त मैदा वापरू शकता किंवा फक्त गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. इथं मी दोन्ही मिक्स केलंय.
आता यामध्ये बघा अगदी चिमूटभर मीठ घालतीये. कुठलाही गोड पदार्थ बनवताना बघा त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं. त्याचसोबत एक ते दोन चमचा इतकं मी साजूक तूप छान असं कडकडीत गरम करून घेतलंय, ते मी यामध्ये घातलंय. आता याला बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे या पिठाला हाताने छान असं चोळून घ्यायचंय. बघू शकताय आपल्या पिठाची व्यवस्थित अशी हातामध्ये मूठ व्हायला लागली आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित असं तयार झालंय. तर बघा अशा पद्धतीने जर पिठाची छान अशी मूठ व्हायला लागली तर काय होतं, आपले जे मोदक आहेत ते छान खुसखुशीत होतात. त्यामुळं थोडंसं कडकडीत तूप यामध्ये घालायचं. तर बघू शकताय आता यामध्ये मी अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याची छान अशी घट्टसर कणिक मळून घेते. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होतं आपली जी कणिक आहे ती पातळ होते. त्यामुळं थोडं थोडंसं पाणी घालून याची छान कणिक मळून घ्यायची. बघू शकताय मी अशा पद्धतीची याची मस्त अशी कणिक मळून घेतलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून बघा मी ही कणिक अशी दहा ते पंधरा मिनिटासाठी छान अशी भिजत ठेवणार आहे, म्हणजे छान अशी मुरू देणार आहे. त्यानंतर काय होतं आपली कणिक छान अशी फुलते आणि नंतर बघा मोदकसुद्धा व्यवस्थित होतात. त्यामुळे मी यावरती झाकण ठेवून अगदी दहा ते पंधरा मिनिटासाठी मी याला असंच ठेवून देणार आहे. तर बघू शकताय मी दहा ते पंधरा मिनिटासाठी ही कणिक अशीच ठेवून दिली होती. आता यावरचं झाकण काढलंय. आता परत बघा इथं मी अजिबात तेल वगैरे वापरलेलं नाही. मी अशीच ही कणिक बघा अगदी एखाद मिनिटासाठी परत एकदा छान अशी मळून घेतेय. आता आपल्याला याचे मोदक बनवायला घ्यायचे आहेत. तर त्यासाठी बघा इथं मी एक पोळपाट घेतला. या पोळपाटावरती बघा ही कणिक छान अशी हाताने पसरवून घेतेय, म्हणजे याचा छान असा रोल बनवून घेते. म्हणजे आपले जे मोदक आहेत त्या मोदकचा शेप बघा अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट होतो, लहान मोठा मोदक होत नाही. त्यासाठी मी अशा पद्धतीने ही कणकेचा रोल बनवून घेतलाय आणि चाकूने बघा अशा पद्धतीने अगदी छोटे छोट्या आकारात याच्या छान अशा लाट्या बनवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा बघा तुमच्या आवडीनुसार या कणकेच्या बघा छान अशा लाट्या बनवून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने केल्यामुळं काय होतं, मोदक जो आहे त्याचा सगळ्या मोदकांचा आकार सेम होतो. त्यामुळं मी अशा पद्धतीने कट करून घेतलंय आणि बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळ्या लाट्या बनवून तयार केलेल्या आहेत. आता आपल्याला मोदक बनवून घ्यायचे.
त्यासाठी
बघा पिठी लावण्यासाठी इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलंय. आता यामध्ये बघा ही लाटी छान अशी या पिठामध्ये बुडवून घेतली. त्यानंतर अगदी याची छोटीशी आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे.
आपण पुरी लाटून घेत.
म्हणजे घेताना बघा चपातीपेक्षाही थोडीशी जाडसर आणि पुरीपेक्षा थोडीशी पातळ या पद्धतीची इथं पुरी लाटून घ्यायची. आणि त्यानंतर बघा यामध्ये मी एक ते दोन चमचा इतकं आपण बनवून घेतलेलं जे सारण आहे ते सारण मी या पुरीवरती ठेवून दिले बघा. आता आपल्याला मोदक बनवायचे आहे, त्यासाठी बघा जी कणिक आहे म्हणजे जी पुरी आहे त्याच्या ज्या कडा आहेत बघा त्या बाहेरच्या साईडने मी हलक्या हाताने बघा एक एक करून कडा छान अशा दाबून घेतल्यात. त्यानंतर बघा वरच्या साईडने त्या सगळ्या कडा व्यवस्थित अशा आपल्याला पॅक करून घ्यायच्यात.
आणि बघू शकताय मी अशा पद्धतीने याचा छान असा मोदक बनवून घेतलेला आहे. मस्त कळीचा मोदक बनवून तयार आहे आणि बघू शकताय त्याला कळ्यासुद्धा किती छान अशा पडलेल्या आहेत. आता सेम तुम्हाला याच पद्धतीने आणखी एक मोदक बनवून दाखवते बघा. त्यासाठी सुद्धा इथं मी एक बघा कणकेची लाटी पिठामध्ये छान अशी बुडवून घेतली आहे. त्याची सुद्धा सेम त्याच पद्धतीने इथं मी पुरी लाटून घेतली आहे. त्यानंतर त्या पुरीवरती बघा एक ते दोन चमचा इतकं मी सारण भरून घेतलंय आणि त्याच्यासुद्धा कडा बघा मी हलक्या हाताने बाहेरच्या साईडनी छान अशा पॅक करून घेतलेल्या आहेत बघा. अशा पद्धतीने याच्या छान अशा कळ्या पाडून, जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल आणि तुम्हाला या पद्धतीने बघा मोदकाला व्यवस्थित अशा कळ्या बनवता येत नसतील तर काय करायचं बघा, आपण जशी पुरी लाटतो सेम त्याच पद्धतीची पुरी लाटून घ्यायची.
आणि बघा बघा.
त्यामध्ये पुरीमध्ये सारण भरायचं आणि जी पुरी आहे त्याच्या ज्या साईडला कडा आहेत त्या कडेला बघा थोडंसं पाणी लावून घ्यायचं किंवा हलकासा दूध लावून घ्यायचं. त्यामुळं काय होतं वरच्या साईडनी कळ्या करताना बघा मोदक अजिबात फुटत नाही आणि परफेक्ट तयार होतो. तर बघू शकताय मी अशा पद्धतीने सारण भरून घेतलंय आणि त्यानंतर बघा हलक्या हाताने थोडंसं ते पाणी लावून घेतलंय आणि बघू शकताय मी सेम त्याच पद्धतीने याच्यासुद्धा व्यवस्थित अशा कडा पॅक करून घेतीये. बघू शकताय आपला मोदक किती छान असा तयार झालाय. मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत बघा, भरपूर अशा कळ्या पडलेल्या आहेत. इथं आपला मस्त परफेक्ट कळीचा मोदक तयार आहे. तर अशाच पद्धतीने बघा मी बाकीचे राहिलेले सगळे मोदक बनवून घेतलेत. आता आपल्याला हे मोदक फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकताय आपले जे मोदक आहेत त्याला किती छान अशा कळ्या पडल्यात. जर तुम्ही अशा पद्धतीने बनवलं की तर बघा तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा मोदक परफेक्ट बनेल आणि त्याच्या ज्या कळ्या आहेत त्यासुद्धा अगदी सुरेख होतात बघा. तर बघा इथं मी गॅसवरती तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झालंय का नाही बघते, त्यासाठी बघा यामध्ये मी एक मोदक सोडून बघते. मोदकाच्या साईडने बघा छान अशा बुडबुड्या यायला लागल्यात, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तर बघा मोदक फ्राय करताना अगदीच तेल कडकडीत गरम करायचं नाही, अगदी थोडंसं गरम तेल असलं तरी चालतं. कारण काय होतं बघा मोदक फ्राय करताना आपल्याला मीडियम गॅसवरतीच मोदक फ्राय करायचे असतात. फुल गॅसवरती जर मोदक फ्राय केले तर काय होतं वरच्या साईडने मोदक छान असा फ्राय झाल्यासारखा दिसतो पण आतल्या साईडने मोदक पूर्णपणे कच्चा राहतो बघा. त्यामुळं काय करायचं मोदक फ्राय करताना कधीही गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरतीच मोदक छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय मी मोदक तेलामध्ये सोडलाय आणि झाऱ्याने बघा मोदकाच्या वरती छान असं तेल सोडून घेतीये. यामुळं काय होतं मोदक छान असा व्यवस्थित असा फ्राय होतो बघा. बघू शकताय हलकासा रंग चेंज झालाय, मोदक व्यवस्थित असा फ्राय झालाय. मी तो मोदक एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीचे राहिलेले जे मोदक आहेत बघा ते मी एक एक करून तेलामध्ये सोडून घेतलेत. सेम त्याच पद्धतीने बघा मोदकवरती मी झाऱ्याने छान असं तेल सोडून घेतलंय आणि हे मोदकसुद्धा बघा आपल्याला मीडियम गॅसवरती छान असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर बघा फुल गॅसवरती मोदक फ्राय केल्यामुळं काय होतं, मोदक कच्चे तर राहतातच पण त्यासोबतच बघा अगदी नरम पडतात. त्यामुळं मोदक फ्राय करताना गॅसची फ्लेम अगदी मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवरतीच मोदक फ्राय करून घ्यायचे. बघू शकताय मी अशा पद्धतीने अलटून पलटून घेत मोदक छान असे फ्राय करून घेतीये. तर मोदक फ्राय करताना बघा थोडासा वेळ जास्त लागतो, पण बघा मोदक जर व्यवस्थित फ्राय केले तरच ते खायला छान लागतात. त्यामुळं काय करायचं, मोदक कधीही मिडियम गॅसवरतीच फ्राय करून घ्यायचे. बघू शकताय मोदक व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. ते मोदक मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि सेम त्याच पद्धतीने बघा बाकीचे राहिलेले जे मोदक आहेत ते सुद्धा मी हलक्या हाताने तेलामध्ये सोडून घेतलेत आणि ते मोदकसुद्धा मी छान असे फ्राय करून घेते. बघू शकताय मोदकचा छान असा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे आपला मोदक व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. आता हा मोदकसुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथं तयार आहेत आपले मस्त असे झटपट तळणीचे मोदक. तर बघा किती मस्त असे दिसायला लागलेले आहेत आणि त्यासोबतच बघा मोदकला कळ्यासुद्धा किती छान अशा पडलेल्या आहेत. मस्त आपले गरमागरम तळणीचे मोदक तयार आहेत. तर अशाच पद्धतीचे मोदक बघा तुम्ही आपल्या गणेश चतुर्थीला बनवू शकता किंवा बघा संकष्ट चतुर्थीला बनवू शकता किंवा असंच जर तुम्हाला खायची इच्छा झाली तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने मोदक बनवू शकता. बनवायला अगदी सोपे आहेत आणि त्यासोबत खायलासुद्धा खूप सुंदर लागतात. बघू शकताय मी तुम्हाला एका प्लेटमध्ये मोदक काढून दाखवलेत, दिसायला किती मस्त असे दिसायला लागलेत आणि त्यासोबतच खायलासुद्धा खूप सुंदर लागतात बघा. आणि आपण मोदक मीडियम गॅसवरती फ्राय करून घेतले त्यामुळं बघा मोदक व्यवस्थित फ्राय झालेत आणि त्यासोबतच मस्त खुसखुशीतसुद्धा झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा हे मोदक घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजची फ्राय मोदकची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बघू शकताय तुम्हाला मी एक मोदक फोडून दाखवते. मस्त आतपर्यंत छान असा मोदक फ्राय झालेला आहे आणि सारणसुद्धा किती छान असं दिसायला लागले. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.